जे मराठवाड्याला एक बॅकलॉगमधलं, अनुशेषामधलं मेंटल हॉस्पिटल अख्ख्या मराठवाड्याचं आणि उत्तर महाराष्ट्रातले दोन जिल्हे जळगाव आणि मला वाटतं धुळे आणि बुलढाणा असं एक दोन तीन जिल्हे मिळून मेंटल हॉस्पिटल मंजूर आहे, जी आर झाला आहे, सगळं झालं, काही फाईलच हलत नाही. आज मानसिक आजाराचे किती रुग्ण आहेत, मोठ्या संख्येने आहेत. दुर्दैवाने त्याच्या बाबतीत आम्ही जमीन उपलब्ध करून दिली, सगळं दिलं, दोन वर्षात काहीही झालेलं नाही. म्हणजे ही दुःखदायी गोष्ट आहे.
हे दुर्दैवी आहे.
आता मला तुम्ही एक सांगा की कसं, म्हणजे आज जे आज अख्खा मराठवाडा हा सगळा ड्रेन कुठं जातो? येरवडा.
येर.
सगळ्यांना अख्ख्या मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांना जर कुठलं हॉस्पिटल आहे ते येरवडा. मग येरवड्यामध्ये ॲडमिशन मिळणं अवघड आहे, एकदम अवघड आहे. वशिलानी इकडून तिकडून काहीतरी करून करावं लागतं, नाहीतर मिळत नाही ॲडमिशन. आणि खूप जुने बॅरेक्स आहेत आणि त्यामुळे इथे आता जवळजवळ three hundred and sixty five बेड्सचं mental hospital plans सगळं सगळं अप्रुव्हल आहे, बजेट झालं आहे, गव्हर्नमेंटचा जी आर झाला आहे, सगळं झालं आहे. त्याला इच्छाशक्ती पाहिजे आणि त्याला ड्राईव्ह केलं पाहिजे. दुर्दैवाने त्या गोष्टी होताना दिसत नाहीत. म्हणून इन्स्टिट्यूशन्स ज्या मंजूर झालेल्या आहेत त्याला लवकर फंडिंग करून पटकन पूर्णत्वाला नेलं पाहिजे. ह्या ज्या अशा अर्धवट काही गोष्टी आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. असलेल्या इन्स्टिट्यूशन्समध्ये इक्विपमेंट्स देऊन ज्याला अधिक आरोग्यसेवा, इन्व्हेस्टिगेशन सेवा ही वाढली पाहिजे. औषधी वेळेवर आलं. आता मी मंत्री असताना आम्ही तामिळनाडूला जाऊन एक अभ्यास रिपोर्ट आम्ही सादर केला होता की हे जे काही पर्चेसिंग चालतं, आमच्या काळात आम्ही हाफकिनला द्यायचो आणि नंतर मग हाफकिन वगैरे नको, ते एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, त्यामुळे तिथे नको, ह्याला एक स्वतंत्र महामंडळ करूया आणि तामिळनाडूच्या धर्तीवर आपण ते करूया. आम्ही तो रिपोर्ट दिला, बिल तयार केलं, सगळं दिलं. आत्ता मला म्हणजे आता दोन वर्ष झाले, अजून तरी त्याची ॲक्च्युअल अंमलबजावणी अजून सुरू नाही आहे. म्हणजे आम्ही जवळजवळ मी म्हणतो ना की बऱ्याच गोष्टी आम्ही तयार करून ठेवलेल्या आहेत.